लोणावळ्यातनं 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे इथला निसर्ग सौंदर्य बहरलेलं आहे. सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यांमधून धबधबे वाहू लागले आहेत आणि त्याचाच आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी आता इथे मोठी गर्दी केलेली आहे. तर इथूनच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
पावसाळा सुरू झाला की तशी पर्यटकांची पावलं Lonavala खंडाळ्याकडे वळू लागतात. त्याचप्रमाणे आता मागील काही 3 दिवसापासून लोणावळ्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळेच आता लोणावळ्यातील धबधबे जे आहेत ते काहीसे प्रवाहित होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच ठिकाणी पर्यटक जे आहेत ते भिजण्याचा आनंद लुटत असतानाच देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. लोणावळ्यामध्ये वीकेंडला mumbai आणि महाराष्ट्रभरातून अनेक पर्यटक जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि वर्षा विहाराचा त्याचप्रमाणे पाण्यात भिजण्याचा आनंद जो आहे ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर Lonavala आणि खंडाळा ही पर्यटन नगरी म्हणून ओळखली जाते आणि त्यासाठीच महाराष्ट्रभरातून सर्व पर्यटक जे आहेत ते आता लोणावळ्यामध्ये वर्षा विहाराचा आनंद घेण्यासाठी दाखल होऊ लागलेत. Chaitrali Rajapurkar, Zee media, Lonavala.
Zee 24 Taas.